नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर बाळासाहेब लवांडे साहेब अ, यांच्यामार्फत आपण ज्या शेतकऱ्यांकडे जे आलेलो आहेत त्या शेतकऱ्याचा आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नारायण एकनाथ येडके.
नारायण एकनाथ येडके, राहणार देवगाव, तालुका तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
येडके, हां, देवगाव, नेवासा, अहमदनगर.
तर सर, ही व्हरायटी कुठली आहे?
ही पंचगंगाचं आहे.
पंचगंगाचा. आणि सर, लागवड करून किती दिवस झाले?
एक अं, वीस दिवस झाले.
लागवड करून वीस दिवस झाले. तर वीस दिवसाच्या याच्यानुसार याची सर परिस्थिती दाखवा. पानं सध्याला चिवळेच आहेत. साधारण एक ते सव्वा इथं हाईट आहे, आठ ते दहा पानावर आहे. तर आपण येडके साहेबाला नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रोडक्ट देणार आहोत. ड्रिंचिंगमधून न्यूट्रिक्रॉप, रूट्स आणि इफेक्ट, आणि स्प्रेमधून इफेक्ट ग्रो आणि मल्टीमॅक्स. आणि पंचवीस ते तीस दिवसानंतर या कपाशी पिकामध्ये जो काय बदल होणार आहे हे येडके साहेब आपल्याला सांगणार आहेत. सर, आपल्याला याच्यातून काय काय अपेक्षा आहे?
हिची वाढ व्हायला पाहिजे, रोग नको पडायला, रोग पडायला नको, वाढ, हो, ॲव्हरेज निघलं पाहिजे.
रोग पडायला नको, झाडांची वाढ पाहिजे, पानांची रुंदी, त्याची ग्रीनरी आणि रिकव्हरी चांगली मिळाली पाहिजे, ॲव्हरेज निघलं पाहिजे. तर आपण एक पंचवीस तीस दिवसांनी पुन्हा येऊन भेट घेऊ. सर, आज तारीख किती आहे? दहा जुलै दोन हजार चोवीस.
चोवीस.
सर, पूर्ण प्लॉटवर एकदा क्लोजअप कॅमेरा मारा, जवळून घ्या. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार,
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर बाळासाहेब लवांडे. आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव नारायण एकनाथ येडके.
नारायण एकनाथ येडके. सर, गाव कोणतं आहे?
हां, देवगाव, नेवासा, जिल्हा अहमदनगर.
देवगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तर येडके साहेबांना आपण दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी या कपाशीच्या पिकासाठी नेक्सस कंपनीची बायोकिट दिली होती. तर सर, प्रोडक्ट वापरले कधी?
हो, वापरले ना.
कधी वापरले सर ते?
एक अकरा अकरा जुलै
त्याच्यानंतर अकरा जुलै दोन हजार चोवीसला वापरले.
हा वापरले.
आणि सर, आज तारीख किती आहे?
सत्तावीस किती सत्तावीस ऑगस्ट
सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, बरोबर. तर साधारण एक चाळीस बेचाळीस दिवसाचा हा कालावधी झालेला आहे.
साधारणतः झालेला आहे.
ह्या बेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला या कपाशी पिकामध्ये काय काय बदल झाला झालेला आहे तो सांगा.
याला आजपर्यंत कोणताही बाहेरचा फवारा दिला नाही, बाहेरचं खतही दिलं नाही, आणि कपाशीचा रिझल्ट म्हणजे एक नंबर आहे.
बर बर बर
आणि आजपर्यंत आज आता आठ दिवस होत आले, पाऊस चालू आहे सारखा आपल्याकडं.
बर
याची बोंडसुद्धा गळेल नाही, पाते गळे झाले नाही, हिला काही असा साईड इफेक्ट काही वाटत नाही अजून.
बर
हाय अशी क्लिअर आहे, ग्रेनरी भरपूर आहे आणि पात्याची संख्या एकदम आज पण अशी नव्हतीच कधी.
बर
हा,
तर सर इकडे झाडावर
आणि कपाशीची हाईट पण भरपूर वाढलेली आहे.
उंची पण भरपूर झालेली आहे.
किती हाईट आहे सर?
उंची फार डोक्याला लागायला लागली.
डोक्यापर्यंत.
इकडं पाठीमागं पण दाखवा सर.
आणि कैरी जे आहे, तर कैरीचं बोर्ड असं निभार आहे खाली आणि पात्याची जी संख्या आहे ती एकदम जास्तीत जास्त प्रमाणे आहे.
हे पहा सर
बोंडांची साईज चांगली.
हो, बोंडाची साईज पण चांगली आहे.
इकडे दाखवू.
हे बघा, संपूर्ण पान.
इकडं.
आता याची पात आहे, याला पानं कमी आणि पातं जास्त वाटतं.
हां, मग सरासरी ऐंशी ते नव्वद.
हो, ऐंशी नव्वद पाते आहेत सेल.
आणि जो तुमचा रासायनिकचा खर्च होता तो काही वाचला का याच्यातून?
नाही, याला आपण काही टाकलंच नाही.
काही टाकलाच नाही.
नाही.
जे आपण बायोकिट दिली होती त्यामार्फतच हे सगळं उत्पन्न तुम्ही काढलेलं आहे, बरोबर?
हो, तेवढीच वापरली. हो हो हो.
आणि इतर शेतकरी जे वर्ग आहे आपले या पंचक्रोशीतील म्हणा किंवा मित्र कंपनी आहे, तर त्यांना मोलाचा संदेश तुम्ही काय देऊ इच्छिता?
हां हां. हे औषध वापरायला काहीच हरकत नाही. खताचा खर्च वाचतो, फवाऱ्याचा खर्च वाचतो आणि कपाशीचा रिझल्ट एकदम ओके.
आणि जो कीटकनाशक बुरशीनाशकचा जो स्प्रे ते आजपर्यंत काहीच आलेलं नाही, बरोबर?
आलं आलंच नाही आजपर्यंत, आलंच नाही. नाही,
तर आपण पिकाची जर परिस्थिती बघितली, काळोखी वगैरे सगळी व्यवस्थित आहे.
एकदम ओके.
आपण जे निशाणीमध्ये झाड घेतलं होतं आणि हा टावर पण घेतला होता.
आणि सर हे नेक्सस कंपनीचे प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात का?
हो
आणि इथून पुढे इतर पिकाला वापरणार का?
हो, वापरणार ना.
आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
हे वापरायला पाहिजे, कारण की यातला खर्च कमी, खताचा खर्च वाचतो, फवाऱ्याचा खर्च वाचतो आणि
वापरायला पाहिजे.
आणि रिझल्ट भरपूर.
पीक रिझल्ट एकदम भारी आहे, एकदम मस्त.
रिझल्ट एकदम
हो,
पानाची साईज दाखवा एकदा, किती साईज पानाची साईज,
पानं कमी आहे आणि
पानं साईज पण चांगली आहे आणि पानं कमी आहे आणि पाता जास्त आहे.
पातच पात जादा आहे.
पाहतो जास्त आहे.
पात्याची संख्या जास्त लागली.
हो, पाताची संख्या एकदम
उंची उंची जर पाहता आता ही माझ्या जवळ डोक्याच्या पर्यंत आलेली आहे.
डोक्याच्या आसपास आहे.
आलेली.
हा इकडं पण दाखवा सर, इकडं पण उंची भरपूर आहे. हे पहा.
आणि कपाशी एकदम डोक्याला लागते.
हां हां डोक्याला लागली. एकंदरीत चाळीस ते चाळीस ते बेचाळीस दिवसाचा रिझल्ट तुम्हाला
फुटवा चांगला आहे. आता हे खाली बघा ना तुम्ही, पाते संख्या किती
काय बोन पण हे चाळीस ते बेचाळीस दिवसाचा रिझल्ट तुम्हाला अत्यंत समाधानकारक.
रिझल्ट आहे, एकदम भारी. हो, एकदम समाधानकारक आहे.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.